अलीकडे माणसाची जीवनशैली पूर्णतः बदललेली आहे. बहुतांश लोक विलासी जीवन जगतात. अनेक सुखसुविधा उपलब्ध झाल्याने माणसाचे काम करणे कमी झाले आहे. ताजे अन्न खाण्याची आणि श्रम करण्याची सवय तुटली आहे. याचा परिणाम म्हणजे अनेकांना दुग्ध आजाराचा सामना करावा लागतो. जीवनशैलीत थोडेफार बदल केल्याने हे आजार रेवस होऊ शकतात व गोळ्या औषधी कायमच्या बंद होऊ शकतात आणि चिरकाल तारुण्य टिकवता येते, असे म्हणाले. ज्या अवयवांचा आपण सातत्याने वापर करतो तो अवयव सक्षम होतो. जे अवयव आपण वापरत नाही ते कमकुवत होतात. म्हणून प्रत्येक अवयवाचा जास्तीत जास्त वापर करावा, व्यायाम करावा. रोज घाम गाळल्याशिवाय आरोग्य प्राप्ती नाही, असे प्रतिपादन डॉक्टर अविनाश सावजी यांनी केले. चार जुलै दोन हजार तेवीस रोजी Vidarbha Cancer Relief Centre, Indian Medical Association व कारंजा डॉक्टर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर डे निमित्त आयोजित केलेल्या आरोग्यदायी जीवनशैली या विषयावर कारंजा लाड येथील महेश भवन येथे व्याख्यान देताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपविभागीय अधिकारी ललितकुमार वराडे, तहसीलदार कुणाल झालटे, वन अधिकारी अमित शिंदे, शिक्षण अधिकारी श्रीकांत माने, I M A अध्यक्ष डॉक्टर शार्दूल डोणगावकर यांनी दीपप्रज्वलन करून धन्वंतरी पूजन केले. त्यानंतर समारोहात डॉक्टर सावजी यांचे स्वागत शेखर बंग, डॉक्टर अजय कांत आणि डॉक्टर गिदवानी यांनी केले. डॉक्टर शार्दूल डोणगावकर यांनी परिचय करून दिला. डॉक्टर सुशील देशपांडे यांनी प्रास्ताविक व संचलन केले. कार्यक्रमात पुढील व्याख्यानात बोलताना व आरोग्यदायी जीवनाचा कानमंत्र सांगताना ते म्हणाले की आरोग्यासाठी केवळ शरीराकडे लक्ष दिले पाहिजे असे नाही, तर तुमचे मन, विचार, नातेसंबंध यावर सुद्धा आरोग्य अवलंबून असते. जगताना एकमेकांचे सुखदुःख वाटून घ्यावे, त्यामुळे आपले तुटलेपण नाहीसे होते. साचलेल्या मनातील विचारांना मित्राजवळ व्यक्त करा. आपण का जगतो आणि कसे जगतो याचा शोध घेतला पाहिजे, चिंतन केले पाहिजे. सर्वच प्राणी एकाच मूलतत्वापासून बनलेले आहे, म्हणून आपणास त्यांच्या एकतत्वाचा अनुभव घेता आला पाहिजे. पोटात काय आणि डोक्यात काय टाकावे हे सांगण्यात ते पुढे म्हणाले की आपला आहार ताजा आणि स्वच्छ असावा. आहारात कोंड्यासहित पिठाचा आणि सालीसहित फळाचा वापर करावा. पूर्वी कमी तेलाचा सल्ला दिला जायचा, पण आता झिरो ऑइलची संकल्पना रुजवणे आवश्यक आहे. आपल्या खाण्यातून ज्या कॅलरीज मिळतात त्या जळण्यासाठी व्यायामाची गरज असते. प्रत्येक ऋतूतील फळ, शाकाहारी आहार, सात्विक भोजन हे आरोग्यदायी ठरतात, तर जंक फूड हे हानिकारक ठरतात. नकारात्मकता, ताणतणाव दूर ठेवून प्रसन्न व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जीवन जगल्यास तुमचे आरोग्य जीवन सुंदर होईल, असे वक्तव्य या व्याख्यानात त्यांनी केले व आपल्या शब्दसुमनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर उल्हास काठोले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विदर्भ कॅन्सर रिलीफ सेंटर व डॉक्टर्स असोसिएशनच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.